त्यांनी आपली वडिलांची भूमिका व्यवस्थित पार पाडली नाही जेव्हा की गाडीचं रजिस्ट्रेशन नव्हतं गाडीवर नंबर सुद्धा नव्हता त्यामुळे ज्युवीनॅन जस्टिस ऍक्ट नुसार त्यांनी आपल्या पाल्याकडे म्हणजे मुलाकडे दुर्लक्ष केलेलं आहे त्यामुळे कोर्टाने चोवीस तारखेपर्यंत न्यायालयीन कोठडी दिलेली आहे की या मुलाला केवळ जामीन दिलेला आहे त्याला काही मोकळं सोडून दिलेलं नाही आहे निर्दोष सोडलेला नाही आहे जामीन करत असताना ज्युमिनल जस्टिस मध्ये जी प्रोव्हिजन आहे ती सुधारणावादी शिक्षे शिक्षेची किंवा अटींची आहे अंडरवर्ल्डशी संबंध वगैरे असा कोणता युक्तिवाद कोर्टात कोणी केला नाही वडील आहेत आरोपी आत्ता जे त्यांनी आपली वडिलांची भूमिका व्यवस्थित पार पाडली नाही जेव्हा की गाडीचं रजिस्ट्रेशन नव्हतं गाडीवर नंबर सुद्धा नव्हता आणि आपल्या मुलाकडे लायसन्ससुद्धा नाही हे माहिती असताना त्यांनी त्याला गाडी चालवायला दिली त्यांना याची पूर्ण माहिती आहे की अशा पद्धतीने आपल्या मुलाचं वय अठरा वर्ष नसताना त्यांना त्याला पबमध्ये किंवा बारमध्ये पाठवणं किंवा जाऊ देणं हे सुद्धा चांगल्या पालकाचं चा लक्षण नाही आणि त्यामुळे ज्युमिन जस्टिस नुसार त्यांनी आपल्या पाल्याकडे म्हणजे मुलाकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यामुळे हा सगळा जो अपघात घडलेला आहे तो त्याचंच लक्षण आहे की त्यांनी मुलाला जास्तीची मोकळीक दिली आणि कोणतंही नियंत्रण मुलावर ठेवलं नाही त्यामुळे कोर्टाने चोवीस तारखेपर्यंत न्यायालयीन कोठडी दिलेली इंटरव्हेन्शन दोन तीन मुद्द्यांना आहेत एकतर पहिली गोष्ट म्हणजे हा या अपघातात जरी दोघ जण मेलेले असले तरी पुण्यातल्या सगळ्यांनाच रस्त्यांवरून जावं लागते वाहनं चालव लागतात आणि सगळ्यांचा जीव धोक्यात आहे अशी परिस्थिती आहे अशा वेळेस जर वेळेस जर आपण पाहिलं की कुणाचाही कोणी अपघात करेल आणि तो जर श्रीमंत व्यक्ती असेल तर त्याला काहीच होणार नाही ही जी न्यायाची असमानता आहे ही सुद्धा महत्त्वाची आहे आम्ही कोर्टामध्ये सांगितलं की लेखी स्वरूपात सुद्धा दिलं की जर लायसन्स नसेल जर त्या मुलाकडे वाहन चालवण्याचं परमिट नसेल तर तो, नसे, तो अठरा वर्षाच्या आत असेल आणि तरी दारू पिण्यासाठी जाऊ देणं पबमध्ये जाऊ देणं आणि मग त्यांनी बेदरकारपणे वाहन चालवून अपघात करणं हे सगळं जे रिझल्ट आहे याचा हा पालक म्हणून त्यांच्या सपेशल अशा अपयशाचा भाग आहे आणि त्यामुळे त्यांची चौकशी झाली पाहिजे कारण की त्यांनी इतके दिवस कार विकत घेऊनही रजिस्ट्रेशन का केलं नाही हा एक मुद्दा आहे आणि दुसरा मुद्दा आहे की त्यांनी मुलाकडे लक्ष का दिलं नाही आता याच्यामध्ये कायद्याचे आणखी एक जे आणूं दिले तर मता है कि दोन मुद्दे आहेत जे कुणीच लक्षात आणून दिले नसतील तर माझं असं स्पष्ट मत आहे की दोन एफ आय आर या केसमध्ये असणं हे अत्यंत चुकीचं आणि बेकायदेशीर आहे दुसरं आतापर्यंत सगळी चर्चा सुरू आहे पण एकही प्रोव्हिजन एकही कलम दारूबंदी कायद्याचं पोलिसांनी लावलेलं नाही ज्याला प्रोहिबिशन ॲक्ट असं म्हणतात तर दारूबंदी कायद्यानुसार एफ एल वन एफ एल टू एफ एल थ्री हे लायसन्सचे प्रकार आहेत आणि जे पब बार वगैरे असतात त्यांना तशा प्रकारचे लायसन्स दिलेले असतात त्यांच्याकडे परमिट असते त्या नुसार कुणाला परवानगी द्यायची हे ठरलेलं असते ज्यांच्या जो परमिट नाही त्यांच्या परमिटची किंवा छोट्या पावत्यांची व्यवस्था असते या सगळ्या गोष्टींचं रजिस्टर मेंटेन केलं पाहिजे त्यामुळे दारूबंदी कायद्याची पूर्णपणे अंमलबजावणी पोलिसांनी दारूबंदीचं कलम का लावलं नाही हा एक महत्वाचा मुद्दा आहे काही संबंध आहे राहुल गांधींचा गैरसमज झालेला आहे आणि सगळ्यांचाच तसा झालेला आहे की या मुलाला केवळ जामीन दिलेला दिले के आहे त्याला काही मोकळं सोडून दिलेलं नाही आहे निर्दोष सोडलेला नाही आहे त्यामुळे जामीन करत असताना जुवेनाइल जस्टिस ॲक्टमध्ये जी प्रोव्हिजन आहे ती सुधारणावादी शिक्षे शिक्षेची किंवा अटींची आहे त्याला काही अटींवर सोडलेलं आहे त्यामुळे सगळ्यांनीच निबंध लिहिला ती त्यांना सोडतील असा जो काही समज झालेला आहे तो भावनाशील समज आहे आणि लोकांनी त्याच्याबद्दलचा नक्की विचार केला पाहिजे राहुल गांधींनी पण जे काही ट्विट केलेला आहे किंवा व्हिडिओ केलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा गैरसमज आहे असं दिसते की त्यांना आरोपीला सोडूनच दिलाय जणू काही असा त्यांचा समज झालेला आहे अंडरवर्ल्डशी शे संबंध आहे वगैरे असा कोणता युक्तिवाद कोर्टात कोणी केला नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका